एकशे दहा किलोच्या आणि साडेपाच फूट उंची असणारा पृथ्वीराज पाटील कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा समोर समोर कुस्तीला सुरुवात झालेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही आक्रमक पैलवान आहेत दोन्ही नाही गाड अनुभव आहे स्पर्धेचा कारण राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले आहेत एकच तांबा कृपया आपल्याला विनंती आहे हा अनलिगली होल्ड स्वीकारला जात नाही याची नोंद घ्या परत एकदा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय अजूनही काही घडलेलं नाही थोडासा आक्रमक आणि बेस सावध अशीच कुस्ती म्हणाव्या लागली खाली खेचण्याचा प्रयत्न होता तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल दोन्ही पैलवानांचा आणि वॉर्निंग मिळालेले आहे एक मुंबईकडून लढतोय तर एक नांदेडकडून लढतोय दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेली आहे दोन्ही पैलवान आक्रमक लढणारे आहे ख्याती असणारे पैलवान आहेत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय अजूनही काही घडलेलं नाही परत रेडला वॉर्निंग दिलेले आहे पहिल्या एक मिनिटामध्ये दोन्ही पैलवाना वॉर्निंग झालेली आहे बघा रेड लाई वॉर्निंग झालेलं आहे ब्ल्यू लाई झालेले आहे दोन्ही माझी महाराष्ट्र केसरी पैलवान खाली खेचण्याचा प्रयत्न होता एक मिनिट का चॅलेंज कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू चे कोच एकच जण थांबा परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे डोकं लागलेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही पैलवानांचा सावध आणि तेवढाच आक्रमक पवित्रा खाली खिचून घेण्याचा प्रयत्न आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडन बघूया काय घडतंय पहिला हाफ सुरू आहे ओहो परत दोन गुणाची के कमाई केलेली आहे ती रेडनं फारंदवास गावाची सुंदर पकड होती बघा पत्रकार बंधू नोंद घ्या कोणते छाक मारण्याचा प्रयत्न आहे तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराजचा चार झेरो स्कोर सुरू आहे परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे समोरासमोर एक भक्कम आघाडी बनावं लागेल रेड कड चार झेरो न कुस्ती सुरू आहे दोन्ही पैलवान गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यू तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा कुस्तीची जवळजवळ सव्वा दोन मिनिटे संपलेले आहेत पहिली फेरी आहे चार झेरो गुण फलक आहे हजारो कुस्ती शेवकिनांच्या साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि मॅट वरला एक नंबर अशी महाराष्ट्र केसरीची मानाची लढत होणार आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होता ब्ल्यूचा ब्ल्यू थोडा आक्रमक झालेला आहे खाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न खेमे करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी दोन्ही पैलवान योगायोग असा आहे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत एकेरी पट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा समोर समोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ संपलेली आहे तीस सेकंदाची विश्रांती आहे पहिल्या तीन मिनिटामध्ये गुणफलक आहे रेड चार ब्ल्यू झिरो हा कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू दोघच या कृपया श्वास रोखून ढमाल पृथ्वीराज पाटील मुंबई विरुद्ध चार झेरून कुस्ती सुरू आहे बघा आक्रमक कुस्ती करण्यात वाक्यभार असणारे दोन्ही खेळाडू आहेत आणि तीस सेकंदाची विसराती संपलेली आहे परत तीन मिनिटाच्या कुस्तीमध्ये काय घडतय काय सांगता येत नाही काहीही घडू शकतय शेवटी कुस्ती आहे शेवटच्या क्षणापर्यंत काही घडू शकतय अहिल्यानगर आणि कर्जाच्या हजारो कुस्ती शेवकिनांच्या साक्षीने या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये मानाच्या सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन मिनिटामध्ये होणार आहे बघा परत आक्रमक पवित्रा घेतलेला आहे फिल्यून काके तात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल आणि भक्कम बचाव ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आणि एका गुणाची कमाई केलेली आहे ती बिलून केलेली आहे काय बडा तर दम बडा कुस्तीमध्ये हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती बोळी डावाची सुंदर पकड आहे बघा परत दोन गुणाची भक्कम आघाडी म्हणावी लागेल पृथ्वीराजकड दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे चार सात न कुस्ती सुरू आहे आणि चितपट कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज पाटील अंतिम मध्ये लढणार आहे मुळी डावावरती पत्रकार बंधू नोंद घ्या पृथ्वीराज पाटील आणि वेताळ शेळके काही वेळामध्येच या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा फैसला होणार आहे मुळी डावावरती चितपट कुस्ती मारून पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरीच्या अंतिम फेरीमध्ये लढणार आहे वेताळ शेळके आणि पृथ्वीराज पाटील अशी लढत होणार आहे सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरीसाठी पत्रकार बंधू नोंद घ्या अगदी आक्रमक कुस्ती राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाढ अनुभव असणारे दोन